महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. अंगणवाडी ताईसाठी मोठी खबर. अंगणवाडी ताईंना निवडणुकीदरम्यान केलेल्या कामाचा मोबदला, जानेवारी 2024 संपकाळातील मानधन. 8 जुलैला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दुपारी 12 वाजता धरणे आंदोलन. काय आहे बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. अंगणवाडी ताईंना नको योजनेची सक्ती. छत्रपती संभाजीनगर. कोणत्या शासकीय योजनेची अंमलबजावणी करताना अंगणवाडी कर्मचाऱ्यावरच सक्ती का केली जाते? केंद्र महाराष्ट्र शासन न्यायालयाने अंगणवाडी सेविकांना अंगणवाडी व्यतिरिक्त कुठलेही कामे देऊ नये असे स्पष्ट निर्देश दिले असतानाही मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची कामे अंगणवाडी सेविकांना करावी लागत आहेत. या योजनेत योगदान द्यावे अशी सक्ती अंगणवाडी सेविकावर करू नये अशी मागणी आयटकच्या महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी बालवाडी कर्मचारी युनियनचे राज्य उपाध्यक्ष राम बाहोती यांनी केले. नव्या योजनेची सक्ती नको, तसेच विविध प्रलंबित मागण्यासाठी आयटकच्या वतीने 8 जुलैला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दुपारी 12 वाजता धरणे आंदोलन करण्यात येणार आहे. योजनेचे काम स्वइच्छेने करून द्यावे, कुठल्याही योजनेची सक्ती करू नये अशी मागणी करण्यात येईल. सोमवारी होणाऱ्या या आंदोलनात जिल्हाभरातील अंगणवाडी कर्मचारी सहभागी होणार आहेत. लोकसभा निवडणुकीदरम्यान अंगणवाडी कर्मचाऱ्यांना देण्यात आलेला कामाचा मोबदला देण्यात यावा, जानेवारी 2024 संपकाळातील मानधन अदा करण्यात यावे आदी मागण्याही करण्यात येणार आहेत. सहभागाचे आवाहन तारा बनसोडे, अनिल जावळे, मीरा अडसरे, उषा शेळके आदींनी केले आहे. आपण चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील.